राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या हातभट्ट्यांवर जिल्हाभरात छापे, दोन मोटरसायकलीसह सव्वा नऊ लाखांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती व विक्री ठिकाणांवर सातत्याने कारवाई करण्यात येत असून राबवलेल्या विशेष मोहिमेत जिल्हाभरातील हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकण्यात आल्या. भरारी पथकानं सोलापूर शहरातील बेडरपूल हद्दीत अर्जुन प्रकाश जाधव, वय तेवीस वर्ष, राहणार मुळेगाव तांडा याला मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी एन पंचेचाळीस अकरा वरून शंभर लिटर दारूची वाहतूक करताना पकडलं. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मुळेगाव तांडा येथे सामूहिक छापा टाकला असता त्या ठिकाणी सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणांवरून चौदा हजार चारशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश करण्यात आलाय. प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद यांच्या पथकानं मुळेगाव तांडा येथील अजय देसू जाधव, वय सत्तावीस वर्ष, याच्या ताब्यातून प्लास्टिक बॅरलमधील बावीसशे लिटर व लोखंडी बॅरलमधील दोनशे लिटर रसायन जप्त करून नाश केलं. सीताराम तांडा येथील हातभट्टी ठिकाणावर टाकलेल्या छाप्यात चार हजार नऊशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश करण्यात आलं. पंढरपूर विभागाने पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळे गावच्या हद्दीतील पारदी वस्तीच्या दक्षिणेस असलेल्या सरकारी ओढ्याकाठी छापा टाकून त्या ठिकाणी साडेचारशे लिटर रसायन नाश करण्यात आलंय. माळशिरस विभागाच्या पथकानं सांगोला तालुक्यातील महूद गावाच्या हद्दीतील हातभट्टीवर छापे टाकून शंकर मोहन चव्हाण, वय चाळीस वर्ष, राहणार निमगाव या इसमाला पाचशे लिटर रसायन व सत्तर लिटर हातभट्टी दारूसह अटक केली. तसेच महूद येथील दत्तू भगवान जाधव याच्या घरातून दोनशे तीस लिटर रसायन जप्त करून नाश केला. या पथकानं महूद गावच्या हद्दीतील बेघर वस्ती या ठिकाणी एका हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून चारशे लिटर रसायन जागीच नाश केलं. निरीक्षक अविभागाचे पथकाने सोलापूर शहर परिसरातील विनायकनगर एमआयडीसी रोड परिसरात व्यंकटेश सोमनाथ दोमल यांच्या ताब्यातून साडेसहाशे लिटर क्षमतेचे शहाण्णव फ्रूट बियरच्या बाटल्या, बापूजीनगर परिसरात अंजनप्पा हनुमंतू मेत्रे यांच्या ताब्यातून अठ्ठेचाळीस फ्रूट बियरच्या बाटल्या व राधाबाई भीमन्ना अनमोलुलू या महिलेच्या ताब्यातून एकशे वीस फ्रूट बियरच्या बाटल्या जप्त केल्या. एका अन्य कारवाईत भारतरत्न इंदिरानगर परिसरातील राजू विलास बंदपट्टे याच्या ताब्यातून तीस लिटर हातभट्टी दारू, जुना कुंभारी नाका परिसरातील हनुमंतू विष्णू देशमुख याच्या ताब्यातून तेवीस लिटर हातभट्टी दारू व गवळी वस्ती एमआयडीसी रोड परिसरातील हन लक्ष्मण हनुमंतू कोंगारी याच्या ताब्यातून पस्तीस लिटर हातभट्टी दारू जप्त केले. याच पथकानं मरियाई चौकात एका इसमास त्याच्या हिरो कंपनीच्या डेस्टिनी सव्वाशे मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा डी यू त्रेपन्न बारावरून रबरी ट्यूबमध्ये साठ लिटर दारूची वाहतूक करताना पाठलाग केला. आरोपी मोटरसायकल जागेवर सोडून फरार झाला. फरार आरोपीचा शोध घेण्यात येतोय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक जगन्नाथ पाटील, सचिन भवड, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक मानसी वाघ, अंजली सरवदे, सुखदेव सिद, समाधान शेळके, सुरेश झगडे, धनाजी पोवार, सौरभ भोसले, बाळू नेवसे, दत्तात्रय पाटील, श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, आवेज शेख, जीवन मुंडे, गजानन होळकर व जवान कर्मचाऱ्यांनी पार पाडले. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर.
पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये, तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ. अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी. क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.